पाणी बिणी
ते तुम्ही आले तिथं विहिरी नाही.
खालून आणायचं पाणी एवढं? ओ, लाईट नाही इथं?
नाही नाही.
तुम्ही बिन लाईटीचे राहता?
हा, ती सौर ऊर्जेची आहे.
आणि तुमच्याकडे मोबाईल आहे?
मोबाईल आहे पण रेंज नाही त्याला.
हा,
जा बाहेर जाऊन.
तुम्ही इथलेच आहे का प्रॉपर? याच गावचे आहेत ना?
नाही, माझा माहेर मुख्य मुख्य इकडं भंडारदरा.
हा हा का? मग इथं कसं
दळण जर दळायचं जायचं असेल तर काय करता मग तुम्ही?
नाही, याच्या अगोदर ज- जातो तो मला ज- दुसऱ्याच्या गावाला द- दळण्यासाठी बुवा घेऊन जायचो. पण आता सध्या पावसाळ्यात जर काही साधन नसलं, लाईट नसली, कधी कधी चार चार महिने लाईट नसते आमच्या गावाला.
हां.
तर मग इथं जाते जात्यावरती आपलं काही असेल तेवढं करून खायचं, नाही तर मग उकळ त्याच्यावरती साळ कांदायची त्याच्यावरती मग खायचं.
धान्य पण अजून तुम्ही दळून खाता का?
हो, अजून खातो.
अरे वा वा.
त्याच्यात धान्य टाकायचं का असं उकडीने कांडायचं?
कांडायची.
आणि मग ह्या गुहेमध्ये तुमचा सगळा हा गोठा ह्याच गुहेमध्ये असतो का मग?
ते
तिकडं ना त्या डबे.
हो, हा, म्हणजे राहतोय आम्ही तिथं गाईंचं पण गोठा तिथं आणि आमचं राय म्हणजे पण इथंच राहतो आम्ही.
किती वर्षापासून राहता तुम्ही इथं?
हे आमचं वडील, माझेवाले वडील आहेत ना वाटतं, जन्म सुद्धा झालेला इथं वाटतं.
हां.
म्हणजे त्यांना त्यांनाच माहित नाही आम्ही कधीपासून राहतो.
हां.
म्हणजे चौथी चौथी पिढी चालू आहे माझ्या पोराला.
हां, चौथी पिढी इथे पण. मग तुम्हाला लाईटची वगैरे कधी गरज भासतच नाही ना?
नाही नाही, लाईटीच्या अगोदर हे होतं आपले रॉकेल भेटायचं, तिच्यामुळे लोकांचं चालवून घ्यायची
चारायला सोडून द्यायची.
हां.
तर तर ते रॉकेल बंद झालं, त्याच्यामुळे सोलरचा प्रयोग प्रयोग केला.
मग टीव्ही, मोबाईल याची काही गरज नाही.
नाही नाही नाही, काय नाही, काय नाही.
युट्यूब पासून तुम्ही खूप लांब आहात, एकदम सुख.
हा, नाही, लोक पाहतात आम्हाला, पण
हां.
माझी मुलं
आम्ही लोकांना पाहत नाही असं.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
ते ते
शाळा, यांना शाळा.
हे छान आहे. तुम्हाला लोक पाहतात पण तुम्ही लोकांना पाहू शकत
शाळा इथं
हा, असं.
नाही.
आणि दूध वगैरे घालता का गावात?
नाही,
ग- गावात म्हणजे जेवढं जास्त असेल ना गायींचं, आता गावठी गायांना दूध काय दोन लिटरच्या तीन लिटरच्या आसपासच राहतं काय, कारण चारा आपण काही विकत आणू शकत नाही.
जास्त असलं ना मग घालायचं.
वर वरचा जंगलातला चारा ना वाळला, आता गाय कमी पडत चाललाय ना, म्हणजे काहीच नाही शकत हो गायींना दूध.
आणि मग तुमचं सगळं जे भागतं ते शेतीवर, गाय गाईचे दूध.
हा, शेती नव्हती ना, गाय गायांना काय गोरे वगैरे झाले ना.
आणि दूध कुठं घालायला जातात मग?
मग गावामध्ये डेअरी ती काय दोन महिन्यानंतर तीन महिने चालते, आता बंद झाले असं वाटतं.
घेतात ना तिथं? हां. हं, हं.
असं काय आता काढून ठेवलेलं आहे तिथं बरोबर.
अंधार सोडव, अंधार सोडव.
हम्म.
आणि मोठ्या गाया कुठे?
आता बाहेर सोडून दिल्या नाही ते गेलं म्हटलं तू.
म्हणजे इथूनच नेता तुम्ही आत बाहेर?
हा, इथून, हा इथून
तेच भरत होते, पण आता <laughs> तुम्ही आले ना, मग ते थांबा.
खाली बसा, म्हणजे तुला म्हणजे म्हणते ते चला आतमध्ये.
बऱ्याच गाया होत्या त्या होत्या.
हो, नाही, आमच्या गाई इथून गेल्या.
बऱ्याच दिसल्या.
हा, इथून वर सांबर आली का डुकर.
वरती आहेत ना काका. आता म्हणजे आता गहू टाकलेलं आहे, आता हे असं वाल वगैरे काय तर म्हणजे पोटा
मग तुमचं भागतं कसं काय?
मग ते खाऊन राहिलं तर आमचं, खाल्लं तर त्यांचं.
पाण्याचं करायचं याच्या अगोदर बा भात.
हा.
आम्हाला दुसरं काही व्यवसायच नाही दुसरा, फक्त ह्या जनावरांनाच आणि बनकर फाटीवर जायचा.
हा. मग हे लहानाचे मोठे करून आणि तांदळाचीच भाकरी करता का?
हो.
नाही, बाजरी आणतो, गहू.
बाजरी आणता विकत?
हा, एवढं आणायचं.
सगळं शेतातच पिकवायचं बा, जसं असेल तसं, पण समाधानी राहायचं असं,
शेतातच पिकवायचं बुवा.
हा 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 नाही, चांगली गोष्ट आहे ना, चांगली गोष्ट आहे.
जसं जसं जेवढं असेल तेवढं. हा, असं म्हणजे पैसा नसला तरी बघ तसं आपल्या काय म्हणून दा- राहायचं, नसला तरी बघ कोणा कोणाकडे मागणार असं होतं ना, कारण तर काय आपण जसं की ब- असे भरपूर जण आहेत ना असं.
हा हा. सगळ्यात भीती वाटती ना, तुमच्याकडे पाऊसच डेंजर राहतो लई.
काय करायचं?